नमस्कार, siyag recipeमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ज्वारीच्या भाकरी बनवणार आहे. तर ह्या ज्वारीच्या भाकरी कशा बनवतात ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्वारीच्या भाकरीसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण पाणी घेतले आणि हे ज्वारीचं पीठ घेतले. तुम्हाला जेवढ्या भाकरी करायच्या असतील तेवढं तुम्ही पीठ घेऊ शकता. आपण गॅस चालू करून घेऊ. हे बघा, गॅस चालू करून घेतलाय. जास्त फास्ट याच्यावर ठेवायचं नाही, मध्यमपेक्षा थोडासा मोठा ठेवायचा आणि त्याच्यावरती हा तवा ठेवायचा. हे बघा, हा ॲल्युमिनियमचा तवा आहे, हा ठेवलाय मी. हा तवा गरम होऊ द्यायचा. हा तवा आपण गरम व्हायला ठेवलाय. आपण हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे काय आपण मोजून घेतलं नाही, आपल्याला जेवढ्या भाकरी करायच्या असतील तेवढं आपण पीठ घेऊ शकतो. हे ज्वारीचं पीठ घेतले मी, हे बघा. आणि आपण भाकरी किचन कट्ट्यावरतीच करणार आहे, पोळपाटावर वगैरे नाही, ताटात, पोळपाटात. जर तुम्हाला पोळपाटावर वगैरे ताटात करायच्या असतील तर तुम्ही करू शकता, पण मी कट्ट्याचा वापर करणार आहे. हे बघा, यातलं ज्वारीचं पीठ घेतले मी. हे बघा, एवढं असं ज्वारीचं पीठ घेतले आणि त्याला हे असं आळं करून घेतले मी. तर हे पाणी घेतलेलं आहे आपण, ते पाणी साधंच पाणी आहे, कोमट वगैरे नाही केलेलं. तर काही बायका कोमट पाणी करून घेतात. जर पीठ मोठं असेल तर त्याला कोमट पाणी लागतं. जर पीठ आपलं बारीक असेल, मऊ एकदम, तर त्याला साधं पाणी चालतं. हे बघा, हे पीठ असं मळून घ्यायचं. हे पीठ मळताना असं थोडं थोडंसं पाणी घेत घेतच पीठ मळायचं, एकदम पाणी याच्यामध्ये ओतायचं नाही. तुमचं पीठ पातळ होईल आणि एकदा पीठ पातळ झालं तर ते शिरशिरीत होतं, भाकरी त्याची व्यवस्थित होत नाही. हे बघा, असा पाण्याचा हात याच्यामध्ये बुडवायचा हात पाण्यामध्ये आणि हे फक्त ह्याला असं लावून घ्यायचं पाणी. जास्त पाणी ओतू नका आणि जास्तही पातळ करू नका पीठ. आणि पीठ मळताना व्यवस्थित या तळ हाताने आपल्या जो हा भाग असतो त्या हाताने असं पीठ प्रेस करून घ्यायचं, असं दाबून पीठ तोडून तोडून घ्यायचं. हे बघा, मी जसं याच्यामध्ये दाखवते तसं तुम्ही पीठ घ्या. हे बघा, असं तोडायचं.
तुम्हाला भाकरी जर चांगली हवी असेल तर काहींच्या भाकरीमध्येच तुटतेत किंवा चिरा जातेत करताना, तर हे पीठ जर तुम्ही असं व्यवस्थित जर मळून घेतलं तर तुमची भाकरी अजिबात तुटणार नाही किंवा चिरणार नाही. हे बघा, हे आपलं मळून झाले. आपण ह्याच्यावरतीच असा आकार हाताने द्यायचा. हे बघा, असा गोल आकार द्यायचा. हे बघा, आता हे असं आपण गोल आकार दिला, याला थोडंसं प्रेस करून असं घ्या हाताने आणि आपण यात कोरडं पीठ घेणार आणि हे गो कोरडं पीठ घालून हे पूर्ण याच्यावर कट्ट्याला पसरवून घ्यायचं कोरडं पीठ. हे बघा, जास्त जर कोरडं पीठ घातलं तर तुम्ही ती व्यवस्थित होणार नाही, फिरणार नाही तुमच्या हातालाही, किंवा वरून पिठाला असं थोडंसं पीठ टाकून घेतलं कोरडं तरी चालेल. आता आपण भाकर थापताना ही बरोबर अशी ह्या बोटाने जास्त प्रेस करून द्यायचं, बोटाने जास्त थापटून घ्यायची. हे बघा, अशी भाकर थापटून घ्यायची. जर तुम्हाला जास्त मोठ्या भाकरी नको असतील तर तुम्ही थोडंसं पीठ घ्या आणि थोड्या पिठाच्या छोट्या छोट्या भाकरी करू शकता. हे बघा, तुम्ही दोन्ही हातानेही थापटू शकता भाकरी. हे बघा, मी एका हाताने थापते त्यामुळे तुम्हाला दाखवते कसं. मी दोन्ही हाताने व्यवस्थित अशा भाकरी करू शकता. तुम्हाला कशी जाड पातळ हवी असेल तशी तुम्ही करू शकता भाकरी. हे बघा, आणि कडनी अशी भाकर जर तुम्ही थापून घेत असाल तर मध्ये एखादा हात असा मारायचा, मध्ये हात मारताना असा सरळ आपला जो तळवा असतो हाताचा हा सरळ असा मारायचा भाकरीवर, आणि जास्तही मध्ये थापू नका, मध्ये पातळ आणि कडेने जाड होऊ शकते तुमची भाकरी. आणि काही बायकांच्या भाकरी अशा कडेने जर सारखं असं कडेवर मारत राहिलं तर त्याची ती जेव्हा आपण तव्यात घालणार आहे त्यावेळेला त्या भाकरीच्या कडा पूर्ण अशा वरती येतात, तर तसं नाही व्हायला पाहिजे. तर आपण भाकर थापटताना अशी कडेवरून हात फिरवायचा, बोटे फिरवण्याऐवजी हात फिरवून घ्यायचा, म्हणजे आपली भाकरी व्यवस्थित होईल. हे बघा, आपली भाकरी झाली तयार. आपला तवाही तापलेला आहे. बघा, आपण गॅस मध्यम ठेवला होता, आता गॅस मोठा केलाय. तर ही आपली भाकरी करून झाली. आपण ही भाकरी आता या तव्यामध्ये टाकणार आहे शेकायला. तर तुम्ही दोन्ही हातानेही उचलू शकता ही भाकरी, किंवा तुम्ही एका हाताने पण असं उचलू शकता. हे बघा, अशी उचलायची आणि तुम्ही दोन्ही हाताने टाका किंवा असं एका हाताने असंही टाकू शकता. हे बघा, आणि जर मऊ पीठ असेल तर पा भाकरी तव्यात टाकली की लगेच पाणी लावून घ्या. हे बघा, असं पूर्ण भाकरीला पाणी लावून घ्या आणि जास्तही पाणी भाकरीवर घालू नका, ते भाकरीवरून गिजगिज होते, खायला चव लागत नाही. जर चांगली चविष्ट भाकर हवी असेल तर जास्त पाण्याचा वापर करू नका, पाणी कमीच लावा पण पूर्ण बाजूला पाणी लावा. आणि ह्याच्यावर असं थोडंसं पाणी हडकू द्यायचं आणि लगेच भाकर अशी उलटायची. तुमच्याकडे उलताना असेल तर तुम्ही उलताना नाही पलटी मारू शकता. मला हाताने अशी पलटी मारायची सवय आहे, त्यामुळे मी हातानेच ती भाकर उलटली आहे. हे बघा, राहिलेले पण दुसरी भाकर करूया, तोपर्यंत ही शेकती. मी तुम्हाला दाखवते कशी शेकायची ती, खालच्या बाजूनेही कशी शेकायची तेही दाखवते. हे बघा, आपल्या भाकरीने कडा सोडलेत, तर खालच्या बाजूने भाकरी बघा कशी भाजली, तुम्हाला दाखवते. हे बघा, थोडी अशी कुठेही कच्ची राहिलेली नाही. हे बघा, अशी भाकरी भाजायला पाहिजे तरच भाकरी आपली व्यवस्थित होती आणि खायलाही चव लागते, एकदम खमंग अशी. हे बघा, तुम्हाला असं हात लावून दाखवते. हे बघा, कडक झाली, अजिबात ही नाही शिरशिरीत वगैरे मऊ किंवा वरून चांगली भाजायची आणि ही खालची साईड जी असते ती नाही व्यवस्थित भाजली तर भाकरी तुमच्या अजिबात चांगल्या होत नाहीत, त्या आतून कच्च्याच राहतात आणि त्या कच्च्या भाकरी खाल्ल्या की उचमळणं, उलटी होणं असं प्रकार होऊ शकते. त्यामुळं भाकरी भाजताना काळजी घ्या. हे बघा, हे बघा आपली भाकरी कशी टम्म फुगली. हे बघा, अशा भाकरी व्हायला पाहिजे. किती छान आपली भाकरी फुलली. आता ही आपली भाकरी भाजली. हे बघा किती छान भाजली, तुम्हाला दाखवते. ज्या ह्या कडा असतात ना त्या अजिबात पांढऱ्या दिसत नाही किंवा ते पाणी लावायचं राहिलेलं नाही. पूर्ण भाकरी दाखवते तुम्हाला. हे बघा, पूर्ण कडा भाजलेला आहे. अशा खमंग भाकरी करायच्या आणि पाणी व्यवस्थित लावलं, भाकर व्यवस्थित थापटली आणि पाणी व्यवस्थित लावलं ना भाकरी एकदम मस्त लागते. तर ही भाकर आपली तयार झाली आहे, काढून घेऊया आपण.
हे बघा, आणि टोपल्यामध्येच भाकर काढून घ्यायची, म्हणजे याला कडेने जाळी असती त्याच्यामुळे त्या भाकरीला हवा लागती, चिकटून बसत नाही. ही आपली भाकर आहे तयार. राहिलेल्या पिठाची आपण अजून भाकरी करून घेऊया. ही आपण दुसरी भाकरी केलेली, हे बघा, हे पण खालून अशी शेकली. आपण तवा काढून घेऊया. हे बघा, आणि गॅस वाढवायचा आणि ही भाकरी ह्याच्यावरती शेकून घ्यायची. तुम्ही तव्यावर जरी तुम्हाला शेकून घेऊ वाटत नसेल तर तुम्ही अशी गॅसवर शेकली तरी चालते. हे बघा, अशी भाकरी भाजून घ्यायची. ही मोठी भाकरी केली मी, त्याच्यामुळं पूर्ण याच्यावरती बसत नाही. हे बघा, हे बघा, याच्यावर ही फुगली ही एकदम खमंग अशा ह्या भाकरी लागतात. भाकरी तर काय सगळेच करतेत, पण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. जास्त पाणी झालं तर ते भाकर अजिबात खमंग लागत नाही, ती सपक लागते. पाणी जास्त घातलं तरी ते पीठ शिरशिरीत होतं. हे बघा, आपण गॅस बंद करू आणि ही भाकरी आपण काढून घेऊया. या बघा, आपल्या भाकरी झालेत. ह्या आपल्या भाकरी करून झालेल्या आहेत. ह्या तुम्ही घरी नक्की करून पहा आणि कशा वाटल्या आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.